हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना.
काय म्हणलं?
कोण कोण उभं राहायचं म्हणायचं मी म्हणजे
कोण खडूस होत?
मग तिचा मग थोडाच मशीन झाली.
तर भावा बहिणींना मी आताच आली तालुक्यावरनं, तालुक्याला गेलती, आताच आली.
विचारलं काय त्यांना?
लय धावपळ धावपळ झाली तुमच्या पूनमताईची, त्याच्यामुळं काही व्हिडिओ नाही टाकला. बसली बायडा आत्या बी बसली इथं, आणि इथं ढोली आहे ढोली,
भांडणं करून गेले.
म्हणूनच तुला मी खायला काय आणलं नाही,
फिरायला गेलते फिरायला.
म्हणूनच काय खायला तुला आणलं नाही मी.
गोळी आण म्हणली, ते गोळी पण नाही ना आणली तू?
नाही ना, म्हणलं दुखण्यात ना बरे झाल्यावर लय ताव येईल म्हणून मी आणलंच नाही.
बापरे.
म्हणजे मीच चाबरी वय. आणि तू
ओ मी गोळी आण म्हणलो ते आणले नाही ते नाही.
ते पण तिने मला गावगाव पाठवलं याचा विचार.
तू गरीब.
आ
फिरतीने किती पाठवलं मला,
काय पाठवलं?
मला किती जाग जाग पाठवलं तिने.
काय मग
आयो अगं तिला येडी वाटणं म्या जागा जागा पाठवली असं तिचं म्हणणं आहे, कळलं का?
मी म्हणते असं काय म्हणते बायडा त्या
जागो जाग जागो जाग जागो जाग, कळा ना वय, जागो जाग.
नाही किती कळा नाही ना.
अयो अरे अरे अरे
त्यांच्याकडे येते का मी?
होय येता की
हा
त्यांच्याकडे जाते मी.
मग सगळ्याच्या घरात जाऊन जीवन येते तू.
हो.
नाही बा,
पट्या लावलेला कसं पडली ते पण.
लचक निघालं अंगाच पट्ट्यांनी.
पाच वाजले.
आता पाच वाजले,
मग
हम्म.
आता अर्ध्या अर्ध्या तासातच अंधार होईल.
तर भाऊ बहिणीनं लय धावत पळत गेली आणि धावत पळत आली. हो का, अजून बॅग सुद्धा उचलली नाही, काय बाजार सुद्धा आणला नाही, खायला सुद्धा नाही.
काय खाया बी आणलं का नाही काय?
हम्म.
अगं मोकळ्या हाताने गेली, मोकळ्याच हाताने आलीच होय.
हा मग मग तो आणायचा असतो खायला.
हा कमाल कमाल आहे कमाल.
मग काय तुझ्या मनाने मोकळ्या हाताने जायचं आणि गाडी भरून घेऊन यायची होती.
गाडी भरून आणायचं असतं का काय काय खायला?
बरं आहे ग बाई, नवाल नवाल बरं आहे.
झाड जरा लय सुकळ झाल्या त्या. ह्याला तर काय फुलं आली का नाही परत?
पाणी नाही तर
बर काढलं काय झाड ते?
अगं बाई, तसं गवत मग ते आळ्यातलं उपटायचं होतं, नेलता कोळीत मी आणि ते उपटायचं म्हणलं ते गवत आहे ते कशाला तुझ्या बाई म्हणलं ह्याच्यात उपटायचं होतं.
हम्म
आणि म्हणलं म्हणलं सजू हे का याचा बाजार करणार होती. म्हणला काय कळत तुला? म्हणलं मला काय कळत आहे.
हम्म
मला वाटलं अरे ही म्हणलं ते काय म्हणते तुझे हा
कॅनपाट
चिगळाची भाजी.
हा ती भाजी ती भाजी म्हणून उपटायचं
ती माझ झाड सगळी उपटून टाकणार होते बघा ही बसल्या बसल्या, तेवढं काम कसं काय करायचं
मग जोडायचं
त्या पुऱ्याला घेऊन ये, पाच वाजले की.
नाही बाई, अवसानच नाही आपल्याला जायला. मग मला कवा खाली अंग टाकीन झालंय, सुजलं माझं पाटा. तुला काय
जा मग या.
हा एका अंगावर बसते अशी गाडीवर गाडी चालवायला. <laughs> माहितीये का? अशी हो का, अशी एकच साईड असते तिची बसलेली.
बा कसं आहे?
हा मग बरोबर आहे. पण ते नसल्या करमत नाही ना.
मी नसल्यावर ना,
नाही तर काही मग डोकला तर
हा मी नसल्यावर करमत नाही अजिबात.
कोणला म्हणजे पूर्ण कुठे गेली ग पूनम श्रीगोंद्याला कुठे गेली गेली आधी आली पाक.
हा हा
आ
पण एवढे का आपण सहज येऊ जागा सोडित नव्हती, सहज जागा सोडित नव्हती.
हा हम्म.
एखादं इस्कुरा ढिलं ढिलं होतं अगं.
अगं दुसरीकडे सोड, बंद करती पाईप.
काढते माती धुवून काढ आता आणि बंद कर.
हा बाळूक झालं त्या नाव पहिले बरोबर चोचर नाही.
ती बायडा ते आहे ना, मला काय बी प्रश्न विचारते भावा बहिणीनं, खोदू खोदू काय बी असते तिचा प्रश्न आणि म्या द्यायची उत्तर.
मला पदर घेऊन देत जगाड्या गप्पुरी फिरवी ती.
घे
मी आपलं बघायचं पाण्याकडे. तुमची पूनम ताई मला म्हणते की पदर नको डोक्यावर घेऊ.
मग आता कोण बघायचं पदर डोक्यावर घेऊन? थांब बाया, मी बी घेते पदर डोक्यावर.
ए चल मला नटव ग.
आजकालचा जमाना आहे बुरक्यातनं झुरका हाणायचा.
केस क्लिनिंग कर चल. आणलं तर वे आणते मग चल.
हो मी बी घेतला बघ बुरका.
आम्हाला हे काय म्हणते नाही आणलं मला खायला होय ग.
हो
ही
मी असले म्हणून कशी म्हणली, पण मला आवडतच नाही दिलं तर मला आवडत नाही.
कशी
ते काय माहिती मॅडम तुला दिलं तरी आवडत नाही मी असेल म्हणून म्हणली असेल.
काय वडापाव म्हणजे नाही आणला म्हणून ना तिला खाऊन धन लावते मला माहित आहे.
अं?
सगळ्यांना माहिती आहे मी खाते का नाही खाते. होय बाबा वहिनींना मला बुचट आवडत नाही.
नाही खात होतो वडापाव.
अगं वडापाव गुळचट नसतो, तिखट असतो.
नको आहे ते कसले असो मला नाही आवडत.
अगं बाया झंपरवालीचा फोन आला ग, पांडुरंगा परमेश्वरा, मी अजून झंपर शिवलं नाही परमेश्वरा, कोणाचं काय करू परमेश्वरा.
कानाच्या मागं का टाकते असं अगं असं.
परमेश्वरा मी झंपर नाही तर शिवलं कोणाचं परमेश्वरा. झंपरवालीचा फोन आला तर
हे गप गा येऊ नकोस, डोकं आधी दुखतंय.
तर चला भावा बहिणीनं, जंपरावालीच आलं फोन, आता जाते बाया. जंपराचा लय कुटाणा आहे डोक्याला, काय करता.
बा बहीण मी पुन्हा ताईला म्हणलं मला तुझं जंपर शिकवतं कुठे शिकवते मला शिवाय मला ल- गाडी शिकव गाडी शिकवी ना.
आणि तू झाल्यावर मोठी, तुला जंपर शिकवून गाडी शिकवून हा माझ्या पोटावर पाय देते काय?
माझ्या पोटा पाहिजे.
होय ग?
मग
हा माझ्या पोटावर पाय देते. एवढी मला सगळी म्हणते संजूची बायको गाडी आणते, उद्या म्हणते ती बायडा त्या शरडामध्ये गाडी आणते, मग माझी इमेज खराब करते काय?
बा बहीण कशी काय होईल?
मला एवढी
पूनम ताईच आपल्या पंक्तीला बसली म्हणते आमची बाळाच्या.
आणि मग हिने गाडी चालवल्यावर मला मार्केट राहील का? हिने मिशन शिवल्यावर मला मार्केट राहील का? हा
नाही बा.
म्हणजे तुझं म्हणणं आहे का मी शेरडा घेऊन हिंडावून तो गाडी घेऊन हिंडावा?
चल की.
हा बाबा बहिणीला माहिती आहे, बाबा बहिणीला सांगायचे ना.
हो गोवा.
तिचं म्हणणं आहे की मी शेरडा घेऊन हिंडावा आणि तिने गाडी घेऊन हिंडावा, असं तिचं म्हणणं आहे.
पोरीनं ते वळण्याचं काढून टाकलं तिथं तर
आणि गाड्या ग माग गाड्या आणि गाड्या ग माग गाड्या ना गाड्या बाई चालल्या गोट्याला चालल्या गोट्याला न गाड्या बाई चालल्या गोट्याला. आई तू आंबाबाई आई तू येडाबाई न कामबाई लागत वट्याला लागत वट्याला न कामबाई लागत वट्याला.
गाणलं भाग म्हणते
मग
तुझी मी मध्ये पूर्वी मला म्हणजे भारी गळा आहे.
म्हणले ना, चल बाया बायडा त्या लय कार आहे बघ माझ्या डोक्याला.
पण मला बी कोण बाई एखादी भाकर तू काय म्हणते की बाळाच्या जंपर एक भाकर दी कालवण दी अशी एक दिवस नाही म्हणते बाई मला पुरती का
काय बघते ग? वडापाव देणार ती बंद कर की पाई. चल
वडापाव खा आणि भाकरी कर पिऊ.
चल
बाप यायचा आहे आज कामावणी.
असे नाही म्हणते बाळाच्या भाकर नको.
बंद कर ना ते. गेलं की कवर भिजवते.
अग माझा आहे ना ही मान कुठं सुचतय आता. काय काय बहिणी म्हणतात काय बाया पुरींला स्वयंपाक करायला लावते, मग आता पुरींला नाही लावायचा तर कुणाला लावा?
पिले हो. ए पिले,
ए तुझ्या झिपऱ्या तिकडं बांधून खरड.
ए गॅप चल
ए नको ग, तिला काय काम ना धंदा काय म्हणतात
पिले
हरी गोविंदा.
करा हरी गोविंदा. होय बायडा त्या बाप यायचाय दमून खमून येईल बाप कामावरन.
पिले हो. त्या पोटात गरम वाप यायला गेला.
हा मग हवा मार येशी बांध पोटात तुझ्या.
चल ए पिले
पिले ऐकू नको हिज.
चल.
चल लवकर.
तुमची पूनम तर अशी एक दिवस म्हणत नाही की आता तू मग जत्रा वाकून आली जमली तुला भाकर देते कालवण देते म्हणते.
अयो.
What is joke? Question! Question! Joke! हिला सात वाजता जेवते तर मला दहा वाजते ते जेवायला. अयो अयो, लय दमल्यावानी झालं. हिंडाय फिरायचं एक मला लय कटाळा येतो बघा भाऊ बहिणींना, लय वैताग येतो हिंडा फिरायचं. अजिबात हिंडू फिरू वाटत नाही मला. बळच गेली होती बळच श्रीगोंद्याला, काय सांगता हाय ती बरं. किती वाजल्या बरं? पाच वाजल्या का? पाच वाजत आल्या, पाच साडेपाच वाजत आल्या, साडेपाच.
माझा खेटर कुठं फेकून दिला काय झालं?
हो का आल्या बाया, चल बाया, दमली मी मरणाची. मिशनीवर सुद्धा बसू वाटायचं नाही आता.